वागेश्वरी विधिकन्यके विद्याधरी वागेश्वरी वागेश्वरी जय शारदे.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमांचं पालन करून संस्थापक चेअरमन कैलासवासी सुरेश पाटील यांनी bank of Baroda employees cooperative operative credit society limited नाशिकची स्थापना केली. कैलासवासी सुरेश पाटील यांनी केलेल्या मार्गदर्शनानं आज पस्तीसाव्या वर्षी संस्था प्रगती पथावर आहे. संस्थेमध्ये एकूण दोनशे सतरा सभासद संख्या असून या संस्थेचं भागभांडवल हे कोटी इतकं आहे आणि त्यामध्ये वाढ देखील होत आहे. संस्थेचे चेअरमन दीपक मेने यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे Sukeshwar Kumar, D R M regional office Nashik, विशेष उपस्थितीमध्ये Narayan K Kshirsagar, director M L T pack Sinnar यांच्या उपस्थितीत I M A hall Nashik इथं झालेल्या संस्थेच्या पस्तीसाव्या सर्वसाधारण सभेमध्ये पुढील विषय मांडण्यात आले. यामध्ये तीन दहा दोन हजार तेवीस रोजी झालेल्या चौतीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करणं, एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाचा अहवाल ताळेबंद वाचून मंजूर करणं, संचालक मंडळाच्या शिफारशीनुसार वाटल्या गेलेल्या डिव्हिडंटला मंजुरी देणं, संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांनी संपादलेल्या विशेष उल्लेखनीय शैक्षणिक आणि क्रीडा विभागातील यशाचं कौतुक करणं, वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी वैज्ञानिक लेखापरीक्षकांची नेमणूक करणं आणि अध्यक्षांच्या अनुमतीनं आयत्या वेळी उपस्थित होणाऱ्या विषयांवर चर्चा करणं. यावेळी संस्थेच्या विविध प्रगतिशील विषयांवर चर्चा करण्यात आली.
ऐकून घेण्याची क्षमता जी असते ना, ती फक्त सहा ते सात सेकंद आहे. अटेन्शन देणं जे म्हणतो ना आपण, ते सहा ते सात सेकंदावर आलेली आहे माणसाची. तुम्ही बघा, लगेच बदलतो तो मोबाईलवर, अजूनही चालूच आहे, लगेच बदलायचा. पूर्वी तीस मिनिटं ऐकून घेण्याची क्षमता असायची, म्हणून तीस मिनिटाच्या शाळेत पिरियड असायचे. नंतर पंचेचाळीस मिनिटाची झाली, ज्यावेळेस आपण मोठं झालो त्यावेळेस पंचेचाळीस मिनिटाची झाली. आता सहा सेकंदाच्या वरती पाहूच शकत नाही आणि ऐकूच शकत नाही. आता एवढं सगळं आपण बारा वाजेपासून झालं दीड वाजेपर्यंत तुमचे सगळ्यांचे दगड झालेले. माझा एकही शब्द तुमच्या कानातून मनापर्यंत पोहोचणार नाही. लक्ष चिकन शिजलं का नाही याच्याकडे आहे. हा का उठवला या लोकांनी, हे कुणाला अवदसा आठवली हा माणूस बोलायला पाठवायची, असं तुमचं सगळं आहे. तरीही बोलावंसं वाट, आता तुमच्या इच्छेला मान देऊन मी बोलतो. अं, मोंढरावनी सगळंच सांगितलेलं आहे, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सगळं सोसायटीचं सांगितलंय.
तर एक टोकन ऑफ लव्ह म्हणून आपण त्यांचा आज सत्कार करू सगळ्यांसमोर.
विश्वासरावांबद्दल आणि त्यांनी केलेल्या सोसायटीच्या सोसायटी जी, जी काही मोठी केली त्यांनी त्याच्याबद्दल सगळ्यांना माहितीच आहे. छोट्याशा गोष्टी सांगू आपण तरी. दोन हजार दोन हजार दोनमध्ये त्यांनी अध्यक्षपद अध्यक्षपद स्वीकारलं आणि त्यानंतर मोहनरावांनी तर सांगितलंच, एका रात्रीत तेवीस लाख रुपये उभे करणं ही खूप मोठी गोष्ट आहे, जे आजही पॉसिबल नाही आहे. म्हणजे आपण जर म्हटलं की आम्हाला डिपॉझिट पाहिजे बँकेसाठी, तर आपण काय काय गोष्टी करत असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यावेळेस एका रात्रीत तेवीस लाख रुपये उभं कर उभं करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर बघितलं आपण तर आपल्या सगळ्यांचे इन्शुरन्सचे पैसे कट होत असतात. तीनशे रुपये दर महिन्याला आपण कट करतो आणि <coughs> आपण एक ग्रुप इन्शुरन्स एल I सीकडून काढलेला आहे, ज्यात पाच लाख रुपयाचा लाईफ कव्हर आहे. आज आपल्याला वाटेल की काय ते कामाची गोष्ट आहे, पण मीटिंगमध्येच उपस्थित जितेंद्र कैलासवासी जितेंद्र ठाकूर यांचे चिरंजीवसुद्धा आलेले आहेत, तर ते आपल्याला ह्या गोष्टीचं महत्त्व आपल्याला सांगू शकतात. सगळं झाल्यानंतर ॲक्च्युली त्यांनी जे काही लोन घेतलं होतं ते लोन पण या इन्शुरन्समधून कव्हर झालं आणि वरून आपण सोसायटीच्या माध्यमातून त्यांना जवळजवळ सव्वा चार लोक सव्वा चार लाख रुपयाचा चेक त्यांना सुपूर्त केला, की ज्या गोष्टीने त्यांची त्यांच्या फॅमिलीला आर्थिक हातभार तर लागलाच आणि बाकी सगळ्या गोष्टीलाच त्या सव्वा चार लाख रुपयातून मदत पण होईल. तर हे सगळं विश्वासराव आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून आपण म्हणजे त्यांचे हे जे विचार होते यामुळेच आज सोसायटी एवढ्या समर्थपणे उभी आहे.
यावेळी संस्थेचे अध्यक्ष दीपक मेने, उपाध्यक्ष पवन पाटील, सचिव अनुराधा डोनगावकर, खजिनदार प्रणव मिश्रा आणि संचालक मंडळामध्ये नितीन बोवर, सचिन बेलगावकर, जयेश साळवे, शंभूनाथ परिंदा, जितेंद्र अहिरे, विनिता कुलकर्णी यांच्यासह संस्थेचे आजी माजी संचालक मंडळ, सभासद, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली पस्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपुष्टात संपन्न झालेली आहे आणि आजची ही सभा एकदम खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. बरेच काही मोठे निर्णय या गोष्टीत या सभेत घेण्यात आले आणि जो काही अध्यक्षपदाचा पदभार माझ्याकडे देण्यात आला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो आणि आपले माजी अध्यक्ष विश्वास गांगुर्डे सर यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो त्यांचे. आणि सोसायटीची ही सभा आज संपन्न झाली आहे त्याबद्दल मी खरंच धन्यवाद देतो. Thank you.
खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.